नमस्कार. माही साईला खूपच समजवण्याचा प्रयत्न करत असते. माही साईला म्हणत असते, साई प्लीज माझा विचार कर, माझं अक्षयवरती प्रेम आहे, तू जर का मला मदत केलीस तर खूप बरं होईल. तेव्हा लगेच साई बोलतो, अजिबात नाही, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जर का मी या गोष्टीचा विचार करत राहिलो तर खरंच रमाला फसवल्यासारखं होईल आणि मला ते अजिबात चालणार नाही. तेव्हा लगेच माही बोलते, सॉरी, मला खरंच माफ कर, माझं चुकलं. खरं तर साई तू माझे डोळे उघडलेस, मी खरं तर असं वागायला नको होतं. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि तुझं हे वागणं पटेन असं झालंय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करून काहीही योग्य नाही आणि मला तर आता हे पटतच नाही. तेव्हा मात्र खूपच राग साईला आलेला असतो. तर इकडे रमा अक्षयला म्हणते, मी तुम्हाला आता खरं काय ते सांगते. खरं तर मी त्या घरात असलेल्या रमाला म्हणजेच माहीला किडनॅप केलं आणि खरं तर मी तुमची रमा आहे. हे ऐकून अक्षय बोलतो, म्हणजे तू मला फसवलंस तर? त्यावेळेला रमा बोलते, अहो तुम्ही कसं वागताय कळतंय का तुम्हाला? जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात मला तुमची ही गोष्टच कळत नाही, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुम्ही तुमच्या रमाला ओळखू शकत नाही का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू जर का खरी रमा आहेस तर तू माझ्याशी असं का वागतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, मी काय चुकीचं वागले तुमच्याजवळ तुम्हीच सांगा. मी जे काही केलंय ते अगदी योग्य केलंय. खरं सांगायचं तर मी कायम तुमचाच विचार करते आणि सगळं काही बोलत असते, पण तुम्ही मात्र माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ती चुकीचं नाही का? खरं सांगायचं तर मी काहीही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू खरंच माझी रमा आहेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, कसं सिद्ध करू मी स्वतःला, मलाच कळत नाही, मला तर समजतच नाही आहे. खरं सांगायचं तर आता पुरे, आता खरं तर या गोष्टीचा मला खूपच त्रास व्हायला लागलाय आणि लवकरात लवकर एकच गोष्ट क्लिअर करतो, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी काहीही चुकीचं केलं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा चुकलं माझं, खरंच चुकलं, मी असं वागायला नकोच होतं. तेव्हा मात्र रमा खूप खुश होते. रमाला खूपच आनंद होतो आणि रमा बोलते, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात ना, बरं वाटलं मला.
खरं सांगायचं तर एवढा आनंद झालाय की मी सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आता रमा मी सुद्धा अशी काही गोष्ट केले ती गोष्ट ऐकल्यानंतर कदाचित तुला धक्काच बसेल. कदाचित तू अशी म्हणशील की हो, माझंच खरं तर चुकलं, खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, म्हणजे तुम्ही असं काय केलंय, प्लीज सांगाल का मला? तेव्हा रमा बोलते, प्लीज अक्षय लवकरात लवकर सांगा. अक्षय बोलतो, रमा खरं तर मला पूर्णपणे खात्री होती की तूच माझी रमा आहेस, पण त्यावेळेला मी सुद्धा एक खेळ खेळला, त्यावेळेला मी सुद्धा या लोकांना उल्लू बनवलं. खरं सांगायचं तर मला त्या माहीच्या तोंडातून सगळं सत्य वधवून घ्यायचं होतं, पण तू असं का वागलीस? तुला असं करायची गरजच नव्हती. तुझा तुझ्या नवऱ्यावर विश्वास नव्हता का? तेव्हा लगेच रमा बोलते, विश्वास? खरं सांगायचं तर विश्वास माझा तुमच्यावरती खूप होता, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे लवकरात लवकर तुम्ही जे करत होता ते जर का मला सांगितलं असतं तर मला खूपच आवडलं असतं आणि मला या गोष्टीचा आनंदसुद्धा झाला असता. आता खरं सांगायचं तर मी तुम्हाला कसं सांगू तेच मला कळत नाही, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला रमा खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा तू काळजी करू नकोस, त्या माहीला तर आपण धडा शिकूच, त्या माहीची तर अशी आपण धिंड काढू की तू स्वतःला कधीच माफ करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र रमा अक्षयला बोलते, अहो बोला ना काहीतरी. तेव्हा अक्षय बोलतो, रमा आता तर त्या माहीला डाऊट येईल की तू माझ्यासोबत आहेस. काही झालं तरी रमा तिला कळता कामा नये. जर का तिला कळालं ना तर मात्र सगळ्याच गोष्टी संपल्या आणि तेव्हा मात्र मी काहीच करू शकत नाही. रमा प्लीज तू आता काहीतरी कर. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो मी काय करू मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय, पण लवकरात लवकर या सर्व गोष्टी मला विसरायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा रमा खूपच खुश असते. रमा म्हणते, अक्षय तुम्ही जर का ठरवलंय तर तुम्ही नक्कीच ते करणार.
त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच त्रास होत असतो आणि अक्षय म्हणतो, तू आता बघ तिची कशी धिंड काढतो ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, खरी माही घरी आलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी माहीला बोलते, काय गं तू गेली नाहीस का त्याच्यासोबत? तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, रमा अगं कुठे होतीस तू, किती वाट बघत होतो मी तुझी. तेव्हा लगेच माही बोलते, तू माझी वाट बघत होतास, कुठे होतास कुठे तू? अहो खरं सांगायचं तर मी तुम्हाला शोधत होते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगं किती वेळ मी तुझी वाट बघितली पण तू मात्र सापडलीच नाहीस. काय करावं तेच मला समजेना, म्हणूनच मी सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला आणि शेवटी घरी आलो. तेव्हा रमा बोलते, बरं झालं तुम्ही घरी आलात ते. इकडे बाहेरून रमा सगळं बघत असते. ती म्हणत असते, माही तुला नाही माहिती माझा नवरा तुझ्याशी काय गेम खेळतोय ते. जेव्हा तुला समजेल तेव्हा तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. माही तुझे दिवस भरलेत हे तुलाच कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव माही, आता तुझा विषय समाप्त झाला आहे आणि तुला कोणीही माफ करू शकणारच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करते आणि माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझा जेवढा अपमान करायचा होता तेवढा केलात ना, आता विषय थांबवा. खरं सांगायचं तर हा विषय अजिबात ताणू नका आणि मला खरंच या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय माही आणि पार्वती आजीची चांगलीच धिंड काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.